नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी भानुदास चोरगे, सजा सोनगाव. आज या ठिकाणी आपण खरीप हंगाम मोहीम घेत आहोत. तर या ठिकाणी गेल्या दहा ते बारा मे पासून खूप असा पाऊस आहे आणि शेतकऱ्यांना भाताच्या रोपवाटिका करता आलेल्या नाहीत. तर शेतामध्ये खूप सारं असं पाणी साठले. आपण बघू शकता इकडे पाठीमागे की शेतात सगळं पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळं रोपवाटिका शेतकऱ्याला टाकता येत नाही. तर यासाठी आपण नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. या ठिकाणी कोकोपीटवर भाताची रोपवाटिका आपण बऱ्याच ठिकाणी तयार केलेले आहेत. आपण सोनगावमध्ये सुद्धा आपले जयदीप बाबूराव चिकणे हे शेतकरी आहेत, तर यांनी कोकोपीट पासून रोपवाटिका करत आहेत. नमस्ते.
नमस्कार.
तर आपण आता ह्या ठिकाणी काय काय केलेलं आहे ते जरा शेतकऱ्यांना सांगा.
आपण आता आपलं एक एकर क्षेत्र आहे आपलं भाताचं, आपलं इंद्रायणी बासमती, इंद्रायणी भात असतं आपलं.
हम्म हम्म. हा.
तर आपला जवळपास दोन ते अडीच हजार मूठ भाताचा लागतो.
हा.
आता यंदा अशी परिस्थिती झाली की दहा मे पासून आपल्याला इकडे पाऊस चालू झालेला आहे, रोपवाटिका करता आली नाही आणि एवढं भात तरवा भाताचं रोप विकत आणायचं ते काही पॉसिबल होणार नाही, कारण एवढं भेट भेटू पण शकत नाही आत्ता, कारण की भयंकर एवढे शेतकरी आहेत की त्यांच्याकडे अजून रोपवाटिका तयार नाही आहे.
रोपवाटिका करतात आलेली नाही नाही भेटू शकत.
त्यामुळं आपण कोकोपीट आणलेलं आहे आता जवळपास
तुम्हाला साधारण किती आता तुम्ही रोप बियाणे किती आणलेलं आहे?
पन्नास किलो बियाणं आणलेलं आहे.
पन्नास किलो बियाण्याला कोकोपीट किती आणले?
साधारणपणे एक तीनशे ते साडेतीनशे किलो लागेल,
किती रुपयाचं कोकोपीट लागलं?
एक साडेतीन हजाराचं,
साडेतीन हजाराचं कोकोपीट लागलेलं आहे. एक पन्नास किलो इंद्रायणी भाताचं बियाणं आहे. आणि आता ही रोपवाटिका तुम्ही कशी करणार आहात? प्लास्टिकचा कागद टाकल्याचं दिसतोय, तर याच्यावर तुम्ही काय काय केलंय?
खाली प्लास्टिक हां
कोकोपीट किती इंच थर दिलाय?
एक अर्धा इंच तर घेतलेला आहे कोकोपीटचं.
अर्धा इंचाचा कोकोपीटचा थर दिलाय आणि त्याच्यावर भात आपण बघू शकता की अशा पद्धतीने भात एक सारखं या कोकोपीटवर अर्धा इंचाच्या थरावर टाकून घेतलेला आहे. त्या भातावर नंतर अशा पद्धतीनं सर्व कोकोपीट टाकून घेणार. ते टाकून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस काय करणार? आता या भातावर तुम्ही कोकोपीट टाकलं,
आता ह्याच्या पुढं हां त्याचा भात बियाणं जर्मिनेशन होण्यासाठी ह्याच्यावरून एक प्लास्टिकचा कागद परत पॅक करून द्यायचा, झाकण.
हम्म झाकण म्हणजे जसे ऊस रोपवाटिकेत ऊसाचं बियाणं आपण झाकून ठेवतो जर्मिनेशनसाठी, कारण
हां आतमध्ये हां झाकून ठेवतो जर्म जर्मिनेशनसाठी, जेणेकरून आत हीट तयार होईल आणि लवकर कोंब येतील.
बरोबर वातावरण आता थंड आहे, त्यामुळं पिकाला वनस्पतीला बियाला जर्मिनेशन व्हायला उगवायला थोडंसं उबदार वातावरण लागतं. आणि जर ते प्लास्टिक कागदानं झाकून ठेवलं तर ते उबदार वातावरण तयार होईल. साधारण किती दिवस झाकून ठेवणार आहे?
एक चार दिवस
चार दिवस झाकून थोडे थोडे मूळ आले की तुम्ही काढणार आणि त्यानंतर पाणी देणार.
काढायचं काढायचं काढायचं.
आता कोकोपीट ऑलरेडी ओलं आहे, स्टेरिलाइज कोकोपीट आहे, ऑलरेडी ओला आहे. या पद्धतीने आपण आरडे, बेलावडे, सोनगाव या गावात बऱ्याच ठिकाणी रोपवाटिका केलेल्या आहेत. प्रयोग आपला सक्सेस झालेला आहे, त्यामुळे आपण इथं सुद्धा अशा पद्धतीने रोपवाटिका करत आहोत. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती राहील की जरी आपल्या शेतात ओलावा नसेल किंवा तुम्ही एस आर टीनं जरी भाताची लागण करणार असाल तर अशा पद्धतीनं कोकोपीटचा वापर करून तुम्ही भाताची रोपवाटिका घरच्या घरी, घराच्या टेरेसवर किंवा शेतात जिथे कुठे जागा असेल त्या ठिकाणी प्लास्टिकचं कागद टाकून त्यावर कोकोपीट टाकून करू शकता. फार सोपी पद्धत आहे, याला काही फार खर्च येत नाही. याच्यातून तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की भात लागण एवढ्या ह्याच्यात होऊन जाईल.
हो, येणार, होणार, होऊन जाईल, होऊन जाईल
तुम्ही शेतकरी बंधूंना सगळे
नक्कीच. कारण की ह्या वर्षी अशी परिस्थिती आहे की आता ह्या वर्षी की भाताचं रोप भेटणार नाही. गेल्या वर्षी चारशे रुपये शेकड्यानं भेटत होतं, पण यंदा आठशे रुपयाने भेटेल का नाही ह्याची गॅरंटी नाही, त्यामुळे प्रयत्न केलेच पाहिजे.
गॅरंटी नाही. म्हणजे
त्याशिवाय
शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या रोपवाटिका करून आपण भाताची रो रोपवाटिका विक्रीला सुद्धा आपण उपलब्ध करू शकतो. कारण हे साधारण एक पंधरा ते सोळा दिवसात प्लास्टिकच्या कागदावरची रोपवाटिका लागणीसाठी तयार होते आणि पंधरा सोळा दिवसात आपण लावू शकतो. शेतकरी विक्रीला सुद्धा अशा पद्धत प्रकारचे बियाणं किंवा रोपाची बुकिंग करून विक्रीला शेतकरी करू शकतो. धन्यवाद.